नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुण्यातून स्वागत आहे. दोन हजार पंचवीसची नवरात्र सुरू झालेली आहे आणि आपण अं, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा सगळे कलर्स दाखवलेत. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी एकदा आपली अकाउंटमध्ये जाऊन सगळं चेक करा. सगळ्याचे आपण रील टाकले आहेत. आज आहे सातवा कलर. सातव्या कलर असणार आहे ऑरेंज कलर. ऑरेंजमध्ये आपण एक जस्ट व्हरायटी दाखवतो. तुम्ही शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला खूप जास्त व्हरायटी बघायला भेटणार, लक्षात घ्या. ही एक थोडं काय म्हणतात ते एक नॉर्मल आहे, नॉर्मल. मला जे आवडलं ते दाखवतोय तुम्हाला. या मस्त आवडणार आहेत, पण फास्ट आहे, कारण आता राहिले तर चार पाच दिवस. त्यासाठी तुम्हाला ब्लाऊज शिवणं हे ते सगळं ह्या गोष्टी मेंटेन होणं गरजेचं असते. एक जस्ट व्हरायटी दाखवतो तुम्हाला. खूप सुंदर व्हरायटी बघा. फॅन्सी पण आहे, ट्रेडिशनल पण आहे आणि मेन म्हणजे सध्या जरा फॅन्सीची व्हरायटी खूप जास्त आली ह्याच्यामध्ये. खूप सुंदर व्हरायटी आली आहे. चिनॉन असं वेगवेगळं मटेरियल आहे. रॉ मँगो, बनारसी, असं माहेश्वरी, अं, टसर, असं वेगवेगळी व्हरायटी आली आहे. एकदम युनिक, छान. आता हे असणार आहे बिग हे प्युअर चाफा सिल्क. एक नंबर व्हरायटी बघा ही, एक नंबर व्हरायटी. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी फास्ट या. एक पाच ते सहा कलर त्याच्यामध्ये भरपूर आहेत, पण ऑरेंज ज्यांना हवं आहे, हे बघा हे कलर एक नंबर कलर असणार आहे, एकदम सॉफ्ट सिल्क. आणि मेन म्हणजे ह्या साडीची एक तुम्हाला खासियत सांगतो. ह्या साडीला अशी अटॅच बॉर्डर नसते, म्हणजे वेगळी बॉर्डर लावली जात नाही. ह्याच्यातच ही बॉर्डर विणलेली आहे बघा. त्याच्यामुळे एक गेटअप आहे ह्या साडीचा, एकदम असं लाईट वेट, सुंदर आणि मस्त. आणि ह्या साडीचा असणार आहे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस. हे बघा, हे पूर्ण कॉन्ट्रास्ट वगैरे ब्लाऊज पीस. हे बघा, मस्त साडी आहे. ज्यांना ज्यांना आवडली त्यांनी फास्ट यायचे, कारण हे लिमिटेड एडिशन असतं. आता हे एक प्युअर रॉ मँगो, हे एक सध्या नवीन आहे रॉ मँगो व्हरायटी. हे एक अंगाप्रमाणे फार भारी बसते ही साडी. आणि ह्या साडीचा असा लुक बघा, ह्या असं वेगळं दिलं जरा, एकदम असं फॅन्सी डिझायनर साडी असं म्हणलं तरी चालतं. एक नंबर असणार आहे रॉ मँगोमध्ये. आता हो का, ही असणार आहे प्युअर चिनॉन. सध्या हे ऑफ व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन एवढं चाललंय मार्केटमध्ये की छानच आहेत. म्हणजे ह्या बसायला पण अंगावरती छान असतात आणि एकदम बसतात पण फार छान. युनिक कलेक्शन वेगळं आहे. ही पण मस्त व्हरायटी आहे. आता हे बघा, ही असणार आहे प्युअर खड्डी जॉर्जेट. आणि खड्डी जॉर्जेटमध्ये पण अशी फॅन्सी आपण बनवली. हे दिसते ना बघा, हे बघा, हे पूर्ण असं वेगळं खड्डी जॉर्जेटमध्ये एक नंबर व्हरायटी आहे बघा. ही पण फॅन्सी व्हरायटी आहे. पूर्ण विविंगचं मटेरियल असणार आहे आणि क्वालिटी तुम्हाला बेस्ट. ज्यांना क्वालिटी घ्यायची ना त्यांनी आपल्या शॉपला या. लक्षात घ्या, शनिवार रविवार आमच्या इथं खूप गर्दी असते. त्याच्यानंतर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला भेटणार आहे. आता हो का, ही एक ऑरेंजमध्ये जरा वेगळी आहे बघा. ही खूप छान आहे. ही पण व्हरायटी अशी युनिक व्हरायटी आहे बघा, युनिक. वाह, मस्त व्हरायटी बघा, मस्त व्हरायटी. आता हे बघा, हे ही पण एक रॉ मँगोज मस्त साडी आहे पण एक. आणि हे म्हणजे प्युअर आहे बरं का, हे तुम्हाला हे लक्षात घ्या, प्युअर व्हरायटी आहे. हे बघा, हे प्युअर हे दिसतंय ते पूर्ण फुलांची डिझाईन वगैरे विविंगची असणार आहे, त्याच्यामुळे एक नंबर असणार आहे. आणि ही जरा तुम्ही काठपदर काठपदर वापरून कंटाळा आला आणि तुम्ही जर वेगळी साडी शोधताय ना तर ही साडी एक नंबर असणार आहे. बघा ही साडी प्रॉपर ऑरेंज कलर, दिसायला पण असं युनिक, एक नंबर. ह्याच्यात कलर्स भरपूर आहेत, पण एक ऑरेंज जे मला आवडलेत ना ते तुम्हाला दाखवतो मी. एक नंबर कलेक्शन आलेलं आहे. ज्यांना ज्यांना हवंय त्यांनी फास्ट या, कारण एक नंबर स्टॉक, एक number collection, unique variety, lightweight साड्या अशा मी तुमच्यासाठी रोज घेऊन येत असतोय. हे बघा, हे एक लक्षात घ्या, इंस्टाग्रामवरती सगळ्यालाच काय साड्यामधलं माहिती असतं असं नाहीये. मी जे सांगत असतो ना ते इथनं सांगत असतो, म्हणजे आतनं सांगत असतो की तुमच्यापर्यंत साड्याची व्हरायटी, क्वालिटी, रेट ह्या सगळ्या तुम्हाला माहिती व्हायला पाहिजे. एक जण कोणतरी असतं कमेंट करतं की तुम्ही खूप बडबड करता. बडबड करत मला हाला म्हणत नाहीत, तुम्ही नको त्याला सपोर्ट करता, नको त्याला फॉलो करता, नको त्याला कमेंट करता. जे तुम्हाला क्वालिटी देत नाहीत ना तुम्ही त्याला सपोर्ट करता, आणि जे तुम्ही क्वालिटी घेत नाहीत हा हा लय छान लय छान. आणि मी तुम्हाला एवढं सांगत असतो की तुम्हाला त्या कुठली साडीचं नाव माहिती नसतं, ते मी तुम्हाला सांगत असतो. तर बोलताना जरा विचार करून बोलायचं सगळ्यांनी की बाबा मी तुम्हाला सांगायचं, माझं कसं आहे की सांगायचं तुम्हाला ही व्हरायटी अशी आहे, क्वालिटी अशी आहे, रेट असे आहेत, हे मला सांगायचं असतं. डीपमध्ये जाऊन तुम्हाला सांगायचं असतं. नॉर्मल नॉर्मल मी तर काय रील करू शकतो, ही अशी आहे, शॉपला या व्हिजिट करा, पण मला हे करायचं नाही. आपल्याला प्रत्येकाला ही साडीची व्हरायटी, क्वालिटी, रेट ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळायला पाहिजे. म्हणून मी एवढं आतल्या ते म्हणतात ना बेंबीच्या डेटापासून मी ते सांगत असतो किंवा तुमच्यापर्यंत खरं सांगायचं, खरं पोहोचवायचं आणि बाहेरच्यापेक्षा तुम्हाला रिझनेबल रेट आपण द्यायची नितीन वस्त्र निकेतनमध्ये, म्हणून एवढी सांगत असतो ह्या कुठल्याही गोष्टी. एवढं कोणी सांगत नाही, लक्षात घेते, एवढं कोणीही सांगत नाही, फक्त रील टाकतात ओके असं असतं. पण मी जे खरं आहे तेच खरं सांगणार, मला खरंच सांगायचे, पुन्हा काही कमेंट करू द्या, काही विषय नाहीये. आणि कसं असतं शनिवारी रविवारी, लक्षात घ्या, शनिवार आणि रविवार दोन दिवस सगळ्याला सुट्टी असल्यामुळे आपल्या दुकानमध्ये शॉपमध्ये गर्दी असते, त्याच्यामुळे तुम्हाला ग-, वेटिंगला थांबावं लागतं, टोकन घेऊन वेटिंगला थांबावं लागतं, त्याच्यामुळे थोडं माफी असावी. कारण काय माहिती आहे का, सगळ्याला गर्दी आहे शनिवार रविवार, त्याच्यामुळे तुम्हाला थोडं पंधरा ते वीस मिनिटं शंभर टक्के तुम्हाला वेटिंग करावंच लागायला. का आता आपले साडे छान आहेत म्हणून तुम्ही वेटिंग करताय, सगळेजण वेटिंग करतात, कोणीही जात नाही एवढं मात्र आहे. सगळेजण वेटिंग करून शनिवार रविवारी साड्या करतात. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. एक मराठी माणसाचा शॉप आहे, लक्षात घ्या. आणि मी हे जे सांगतो ना ह्या सगळ्या साड्याबद्दल की मला पण त्याची उत्सुकता असते तुम्हाला सांगायची, म्हणजे मी उगाच असं नॉर्मल बडबड बडबड असं नसतं, जे खरं आहे ते सांगत असतो. त्यातून तुम्हाला काय घ्यायचं काय नाही हा तुमचा विषय असतो. शॉपिंग कुठं करायची मी पण म्हणत नाही की माझ्या इथंच या, मी हे गिऱ्हाईकाला सांगतो की आमच्या इथं ज्यांना क्वालिटी हवे त्यांनी आमच्या शॉपला या. मग रेट तर तुम्हाला तसे द्यावाच लागणार, हे लक्षात घ्या. आमच्या बाहेरच्या पेक्षा रेट तर आहेतच, पण का तर क्वालिटी आहे. आज पस्तीस वर्ष झाला आपण तुळशीबागेच्या आतल्या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे क्वालिटी रेट ह्या तीन गोष्टी आपण खूप मेंटेन केल्या आहेत. त्यामुळे एकदा नक्की शॉपला या, व्हिजिट करा. खूप छान मस्त आणि एक नंबर कलेक्शन आलेलं आहे. हे ऑरेंज वगैरे तर सोडून द्या, दिवाळी दसरा ही खरेदी नितीन वस्त्र निकेतनमध्ये सगळ्यांनी करायची आहे. मराठी माणसाला सपोर्ट करायचा आहे. मी मराठी म्हणजे मीच मला सपोर्ट करू नका, सगळ्या मराठी माणसाला सपोर्ट करा आपल्या, त्यांच्या इथं परचेस करा करा, पण जिथं जिथं तुम्हाला आहे त्या मराठी माणसाला सगळ्याला सपोर्ट करा. आणि बडबड म्हणू नका, छान व्हरायटी असते, एक नंबर कलेक्शन असतं, म्हणून तुम्हाला हे आतल्या बिंबीच्या डेटापासून सांगत असतो, लक्षात घ्यायचे. व्हिडिओ सगळ्यांनी श- शेवटपर्यंत बघून आणि काय म्हणतात ना ते सपोर्ट करायचं, सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे आणि शॉपला नक्की व्हिजिट करायचं दिवाळीसाठी.